न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी पाहतोय आपण कुठे मी उभा आहे, तर अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी एका बाजूला सर्व जलपर्णीचा गालिचा दिसतोय आणि एका बाजूला सर्व पाणी फेसाळयुक्त दिसतंय. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी इंद्रायणी एवढी दूषित झालेली आहे की सांगून, वारंवार सांगून देखील यामध्ये केमिकल पाणी सोडलं जातं. अक्षरशः काही मासे मेलेल्या स्थितीमध्ये पण छोटे मासे दिसत आहेत. पहिलं या प्रवाहामध्ये जर तुम्ही बघितलं तर मासे असे विरुद्ध दिशेने उड्या मारायचे. आता एकही मासा दिसत नाही. याचं कारण असं आहे, या जलपर्णीच्या दबावाने खाली मासे ऑक्सिजन कमी पडतं आणि तिथे मासे मृत होतात. आणि त्यानंतर खालनं पाणी जे येतं ते पाणी केमिकलयुक्त येत असल्यामुळे सर्व बघा या ठिकाणी आपण बघतो फेसाळयुक्त पाणी आहे. इथे एकही मासा नाही. 4-5 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी जर इतिहास बघितला तर या ठिकाणी जेव्हा पाणी पडायचं त्यावेळेस मासे असे उड्या मारायचे, विरोध दिशेला दिसायचे. आता एकही मासा दिसत नाहीये. म्हणजे केमिकलयुक्त पाणी आणि दूषित पाण्याने या ठिकाणी मासे मृत पडलेले आहेत. आणि गार्डन सारखा गालिचा जो आहे जलपर्णीचा आपल्या माझ्या पाठीमागे दिसतोय, हा असा होतोय. ही दुर्दशा कशामुळे झाली? तर शासन प्रशासनाला वारंवार सांगून देखील या इंद्रायणीकडे लक्ष देत नाहीये. इंद्रायणी सेवा फाउंडेशन सातत्याने पाठपुरावा करून जलपर्णी असेल, दूषित पाणी असेल, याच्या संदर्भामध्ये सारखं सांगत आहे शासनाला, प्रशासनाला, परंतु शासन प्रशासन जागा होत नाहीये. इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने जर आता या वर्षी जर ही जलपर्णी आणि दूषित पाणी जर कमी नाही झालं तर निश्चितपणे येत्या काही दिवसामध्ये जलसमाधी घेण्याचं या ठिकाणी इंद्रायणी सेवा फाउंडेशननी जाहीर केलेलं आहे. आणि जर का हे लवकरात लवकर पूर्ण नाही झालं, इंद्रायणी सेवा फाउंडेशन एक कडक पाऊल उचलेल एवढं मात्र नक्की आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो की कडक पाऊल उचलण्याच्या अगोदर आपण या जलपर्णी आणि या फेसाळयुक्त केमिकलयुक्त पाणी हे इंद्रायणीमध्ये कमीत कमी प्रमाणात शून्य व्हावं, अशा प्रकारची आपणा सर्वांना, शासनाला, प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना विनंती आहे.